भाऊबीजच्या महाराष्ट्रातील सर्व लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना हार्दिक शुभेच्छा. आज अठरा ऑक्टोंबरपासून आज सहावा दिवस पूर्ण झाला. धनगर आरक्षण व महाराष्ट्रातील एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी ही काळी दीपावली आणि महाराष्ट्र आणि राज्य केंद्र शासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी करत आहोत. गेल्या एका वर्षामध्ये आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल दादा देवरे यांनी लाडका भाऊ योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये अकरा महिने प्रशिक्षण घेतलं. वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती नाव आहे, तरीसुद्धा एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांबरोबर मलासुद्धा घरचा रस्ता या शासनाने दाखवला, म्हणून ही काळी दीपावली करावी लागली. सुट्रेपाडा या गावामध्ये संपूर्ण राज्यातील तरुण पिढीसाठी सोळा दिवस अन्नत्याग उपोषण, आनंदखेडामध्ये तीन दिवस आणि आज इथं सहा दिवस एवढे उपोषण करूनसुद्धा शासन दुर्लक्ष करत आहे आणि लाडक्या भाऊ लाडक्या बहिणीच्या नावाने खोटे आश्वासन देऊन सत्तेवर आले म्हणून त्यांचा जाहीर निषेध. तसेच धनगर समाजाला दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ असं आश्वासन देऊनसुद्धा त्यांनी दु आजपर्यंत दिलेलं नाही, म्हणून त्यांचा जाहीर निषेध. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी परमानंट नोकरी देण्याचा शब्द दिला तरी दिला नाही, त्यांचा जाहीर निषेध. मंगलप्रभातचा जाहीर निषेध, अजित पवारांचा जाहीर निषेध, तसेच नरेंद्र मोदींचा सुद्धा जाहीर निषेध. कारण पंधरा लाख रुपये खात्यामध्ये टाकणारा सरकार आज पंधरा पैसेसुद्धा टाकू शकला नाही. असे खोटे आश्वासन देणारा सरकारला येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला लोकांनी त्यांना त्यांची लायकी दाखवली पाहिजे, एवढंच बोलतो. आणि माझं हे काळी दीपावली आंदोलन अखंड चालू राहील जोपर्यंत धनगरांना आरक्षण आणि प्रशिक्षणार्थ्यांना नोकरी मिळत नाही. कारण सर्व धर्म समभाव, गोरगरिबांचे मुलं आहेत आणि त्या मुलांना बे सुशिक्षित बेरोजगार होते, आता प्रशिक्षित बेरोजगार केलं म्हणून या शासनाचा जाहीर निषेध करून हे काळी दीपावली आंदोलन अखंड चालू राहील, एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय मल्हार, जय भीम.